ती गेली मंजूकडे, माझा शॉट आणि तू त्याला बोलतेस, मला कोण काय बोलणार? आणि ही रडायला लागली आणि मला कळेना आता कसं रिॲक्ट करायचं. नाही का?
सगळे आदिनाथ आदिनाथ करतात, कोणी अमृत अमृता करत नाहीये.
मला सांग की प्रसाद बरोबर काम करताना, म्हणजे प्रसादनी जेव्हा हिरकणी केला तेव्हा पुन्हा त्यांनी किती बेस्ट तो ऍक्टरकडनं काढून घेतो आणि कसं छान पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो हे दाखवलं.
बरोबर आहे. हो,
आता पुन्हा chandramukhi त्याचा हे एकदा वेगळ्या जॉनरचा चित्रपट आहे, ऐतिहासिक, आणि त्यानंतर पुन्हा लोककलेवर आहे, त्यामुळे त्याच्याबरोबर काम करणं, त्याच्यासोबतचं ट्युनिंग जमणं, त्याबद्दल काय सांगशील ॲज अ डिरेक्टर म्हणून?
लोककलेवर आधारित. हो, बापरे, आमची म्हणजे आम्ही खूप रडारडी झाली आमची.
तो थोडा असा
पण मी तुला खरं सांगते, प्रसाद ओक गेली दोन अडीच वर्ष माझे वडील होता, भाऊ, मित्र, मेंटॉर असं सगळं होता. जर मी जागली तर तो सुद्धा डोळ्यात तेल घालून जागला आहे. आणि एक एक गोष्ट त्यांनी माझ्याकडनं करून घेतली. माझी माझी चाल ढाल, कसं हसणं, बोलणं, उठणं, किती हसणं, कुठल्या आवाजात बोलणं, हे सगळं त्यांनी मला सांगितलंय. म्हणजे आता काही काही प्रमोशन्सला तो नसला ना की माझं पहिल्यांदा जेव्हा मुलं स्कूलमध्ये जातात आणि मागे वळून पालकांकडे बघतात ना, तसं माझं झालं, कुठे आहे, कुठे आहे प्रसाद, इतकी सवय झाली.
बाबा जसं की
He is an institute किंवा he is a school, मी असं म्हणेन की जिथनं तुम्ही बाहेर तर पडता, तुम्ही करिअर घडवता, तुम्ही लग्न करता, तुम्हाला मुलं होतात, पण तुम्हाला त्या स्कूलची नेहमीच एक आठवण राहते. So I think he is like that.
तू म्हणालीस की रडारड झाली, त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
अगं बाई, लगेच तेवढं.
मी सांगू मी सांगू मी सांगू मी सांगू
सांग सांग सांग.
हा बरं सांग.
पहिला दिवस वर्कशॉपचा आणि मुळात मी मला पण मी पण खूप कॉन्शियस असतो वर्कशॉप वर्कशॉप एस्पेशली रिडिंगच्या वेळेस, कारण मला वेळ लागतो सगळं वाचून जिभेला त्याचं वळण द्यायला आणि मग मी रिडिंगमध्ये शिरतो.
हम्म. हम्म. समजून घ्यायला.
आधी एकदा दोनदा मी वाचलं पाहिजे.
हम्म.
पण प्रसाद हा त्याचा बॅक त्याचा सगळं थिएटरचा बॅकग्राऊंड, त्यामुळे त्याला ते ती सगळी त्याची त्याची कमांड आहे लँग्वेजवर आणि स्क्रिप्टवर आणि कलाकारांना अभिनय समजवण्यात, सगळं त्याचा हातखंडा आहे तो.
हम्म. हम्म.
तर आम्ही गेलो, पहिला दिवस होता वर्कशॉपचा आणि त्यांनी मला हातात स्क्रिप्ट दिली. म्हणालो की प्रसाद, मी एकदा दोनदा वाचून घेऊ का? आधी तुम्ही वाचा, मी ऐकतो. नाही नाही वाच. बरं ठीक. आणि अमृता बाजूला उभी होती. अमृता बाजूला बसली होती. तिचे वर्कशॉप्स अनेक महिन्यापासून चालू होते आधीच, पाच महिने सुरू होते तिचे वर्कशॉप.
पाच एक महिने सुरू होते.
तर मी कॉन्शियस होतो हे तिला माहित नव्हतं.
हम्म.
तिला तिचं उलट ती कॉन्शियस झाली होती, कारण तिला असं वाटलं की आता एक हा आलाय नवीन, आता मी वाचणार आणि मी काय चुकले तर आम्हाला जज करणार, आणि ती खूप असं प्रेशर घ्यायला लागली होती.
हम्म. हम्म. हा, हा, हा.
मलाही माहित नव्हतं काय, माझा पहिला दिवस होता. आणि मी आणि अमृता आम्ही दोघांनी एक माझ्या माझ्या करिअरच्या सुरुवातीला माझी जी one of my first film was with Amruta, in she was my heroine. पण त्यात असे आमचे फार सीन नव्हते.
हम्म.
ती म्हणजे सतरंगी दोन हजार अकराची गोष्ट.
हम्म, हम्म, राईट.
तर आमची अशी ओळख एवढी अशी घट्ट नव्हती, आम्ही ओळखून होतो एकमेकांना, पण ह्या फिल्मच्या वेळेस आमची खरी ओळख झाली. पण तो पहिला दिवस होता आणि ती बसली होती आणि प्रसादने दिलं आम्हाला आणि मी आणि लकीली माझे लाईन्स थोडे होते, तिचे फार थोडे जास्त होते आणि थोडं तो पण रोमॅन्टिक सीन होता. आणि तर मी एक लाईन मी एक ओळ वाचली आणि मग अमृताची बारी होती आणि तिने वाचली, तिने वाचली लाईन्स आणि ती तिने वाचलं आणि प्रसाद काहीतरी बोलला तिला की आ अमृता आपण काय बोललो होतो, असं तो हल हलकासा ओरडला तिच्यावर आणि ही रडायला लागली आणि मला कळेना आता कसं रिॲक्ट करायचं. आणि ही कारण पहिला दिवस आहे आणि अमृता मी पहिल्यांदा हिला भेटतोय असं प्रॉपरली आणि ही रडते तिकडे की मला नाही जमत, I can't do this Prasad.
अगं रोमॅन्स म्हणजे रोमॅन्स आणि माझा छत्तीसचा आकडा होता, मला जमेच ना, मला असं नाही, मला हे नाही जमत, आपण हे नंतर करूया. आणि एका पॉइंटला प्रसाद म्हणाला हे तुला करायचं आहे, लक्षात घे, ही ही एक लव्ह स्टोरी आहे.
ते असं कडक शिक्षक असतात ना.
But
बाप रे, असं माझं खूप झालं होतं शोना, खूप झालं होतं माझं, माहितीये.
बट एक आहे अमृताबद्दल मी ऑब्झर्व केलं की she is very uninhibited with her feelings and emotions.
हम्म.
आमचं सेटवरती पण असे आमचे गमतीदार किस्से झालेत. एकदा चंद्राचं गाणं आम्ही शूट करत होतो आणि चंद्राची ती फेमस एक स्टेप आहे जिथे ती चक्री घेऊन ती बसते खाली आणि ती बाण मारते मला.
हा. हा, हा. हा.
तर
बाण नजरात अशी लचकत मुरडत आणि असं करून मला ती साडी नेसून, तो शालू नेसून, तीन तीन किलोचे घुंगरू घालून, एवढं सगळं तामझाम करून मला त्याच्याकडे यायचं होतं, असं तो बाण घ्यायला.
खूप मोठा शॉट होता तिचा आणि माझा खांदा होता फक्त, माझा मागून होता शॉट, माझा ओएस होता.
हा, फक्त खांदा.
हम्म.
आणि एंडला काय होणार होतं, ती बाण मारणार होती मला आणि मग फोकस शिफ्ट माझ्यावर होणार होता आणि प्रोफाईलमध्ये माझा चेहरा दिसून मी लाजणार होतो.
हम्म.
एवढाच शॉट होता माझा फक्त, शॉट तिचा होता. पण काय काय प्रसाद ओकची बायको मंजिरी ओक ही आमची खास मैत्रीण आहे दोघी दोघांची, जास्त तिची खरं तर, पण
हो.
हो, आणि मी पझेसिव्ह आहे माझ्या मैत्रिणींविषयी यार.
पण माझंही कनेक्शन झालं होतं तिच्याबरोबर शूटिंग. हा, आणि मला आम्हा दोघांनाही सवय असायची की शॉट झाल्यावर, सॉरी ती मला एक लागली होती सवय, शॉट झाल्यावर प्रसादची रिॲक्शन असायचीच इम्पॉर्टंट, पण मंजी कॅमेऱ्याच्या मागे बघून मंजी मंजूची रिॲक्शन बघायची.
मंजिरीची.
मंजू मला मंजूने जर मला असा डोळा मारला असं केलं की म्हणजे हा म्हणजे अच्छा हुआ shot. Manju was my true critic.
हम्म, आला मोठा.
आणि मग हा शॉट झाला, रोल झाला, कॅमेरा ऍक्शन झाला आणि ही सगळं तिने केलं आणि इतका सगळी मेहनत करून बिचारी ती आली, बसली आणि बाण मारला आणि मी असं लाजलो, कॅमेरा फोकस माझ्यावर आणि मी तसंच सहज कॅमेऱ्याच्या पलीकडे बघितलं आणि मंजूनी आणि हे तिने बघितलं आणि ती म्हणाली माझा शॉट आहे, माझा, ती गेली मंजूकडे, माझा शॉट आणि तू त्याला बोलतेस, मला कोण काय बोलणार?
आणि मला रडायला लागलाय
अगं अगं नाही, अगं नाही, अगं नाही.
आणि मी रडायला लागले आणि मी म्हणलं सगळे आदिनाथ आदिनाथ करतात, कोणी अमृत अमृता करत नाहीये. कारण अगं ती साडी नेसायला, हेअर मेकअप करायला मला तीन तास लागायचे. मी याच्या म्हणजे आता समजा याचा आठ वाजताचा कॉल टाइम असायचं, मी साडेपाच सहा सहा वाजल्यापासून मी रेडी व्हायला घ्यायचे, ठीक आहे.
बरं
हा आरामात यायचा वगैरे आणि काय नुसतं बसलाय, लाजतोय आणि मुरडतोय आणि त्याला सगळं वा वा छान छान करताय, वा आदिनाथ असं आणि तसं.
बरं ह्या ह्या सगळ्यात ह्या सगळ्यात एका माणसाने एका माणसाने
इथे आता खरी बाहेर आली आता इथे.
खरी अमृता बाहेर आली.
बरं अमृता ती मला तुम्ही सगळे आधी आदिनाथ करतात, अमृता अमृता कोणी करा, हे सगळं झालं, विषय रडायला लागली. एका माणसाने बरोबर सपोर्ट केलं तिला आणि तो म्हणजे आमचा डीओपी संजय मेमाणे.
संजय मेमाणे बरोबर बोलतेय ती.
तो म्हणाला की करेक्ट बोलते ती, तिचा शॉट आहे. मग सगळे बोलले की नाही नाही अमू असं नाही.
आणि नंतर मग नंतर मग कोणीच आदिनाथला अख्खी गाणी शूट होईपर्यंत काहीच बोललं नाही.
नाही नाही, आमचं वेगळं होतं.
बिचारा वाईट वाटलं असेल, बघत असेल की
नाही नाही, it's okay,
मग आता
कुठून भेटणार.
very good.
माझ्याकडे कोणीच नाही बघत, सगळे अमृता अमृता.
मग तू सुरू करायचं होतं ना सीन.
<laughs>
<laughs>